आठवण काढायची नाही काढायची हा ज्याचा त्याचा प्रश्न, ते त्यानं ठरवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही इंटरफेअर करू शकत नाही. तुम्हाला का फरक पडतोय हे बघा. समोरचा व्यक्ती आपली आठवण काढो नाही काढो, मला नाही फरक पडला पाहिजे. मला का फरक पडतोय ही गोष्ट कुठेतरी लक्षात घ्या. पुढचा मुद्दा असा आहे की सवयीच वेगळ्या लावून घेत, घेतलीत आपण, त्यामुळे समोरच्यांना आठवण काढली तर मला किंमत आहे, नाहीतर मला किंमत नाही, माझी व्हॅल्यू आहे, नाहीतर माझी व्हॅल्यू नाही. हे कोणी सांगितलं तुम्हाला? म्हणजे खूप वाईट सवय. म्हणजे समोरच्यांना आठवण काढली तर मी व्हॅल्युएबल आहे, तर मला काहीतरी किंमत आहे, नाहीतर नाही. अरे आपली किंमत ठरवणारा तो समोरचा व्यक्ती कोण? जो सोडूनच गेलाय त्याला साधी आठवण येत नाही, तो किती लायकीचा आहे, तो आपल्या किती योग्यतेचा आहे, त्याच्यामुळे किती आपल्याला त्रास सहन करावा लागलाय. मग त्यांना आठवण काढली नाही काढली मला का फरक पडतोय? तुम्ही तुमची आठवण काढणारं कोणीतरी बघा. जर नाही काढत त्याचा विचार करून वेळ वाया घालवण्यात, रडत राहण्यात काय अर्थ आहे? काय साध्य होणार आहे? तुमच्या आठवणींवर असतं, आठवण आठवणं न आठवणं ब्रेकअपवर अवलंबून असतं ते. कुणी ब्रेकअप केलाय, ज्यानं ब्रेकअप केलाय तो तर काय आठवण काढत बसणार नाहीच, कधीच नाही काढणार. त्यामुळं हे सगळ्या आठवणीच्या गोष्टी असतात आणि माणूस तुम्हाला लक्षात ठेवतच नाही. मुळात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाच्या तुम्ही लक्षात नसता, तुमच्यासोबत घालवलेला वेळ, तुमच्यासोबतच्या आठवणी या लक्षात असतात. त्यामुळं असंही तुम्ही कोणाच्या लक्षात नसताच, त्यामुळे ते जास्त डोक्यात घेऊन नका, जास्त डोक्यात घेऊन बसूच नका. ओके, चिल मारा आणि कोण आठवण काढतंय नाही काढतंय याचा फरक पडू देऊ नका. सख्त लौंडा व्हा तुम्ही असेल तर, आणि मुलगी असेल तर सख्त लौंडी व्हा, कारण जगाला काही फरक पडत नाही. मी नेहमी सांगत असतो की ज्या व्यक्तीला आपल्या रडण्याने किंवा आपल्या अश्रूंची किंमतच नाही त्याच्यासमोर रडण्यात काय अर्थ आहे? तो मारा लाथ मागे डीवर आणि <laughs> विसरून जा. ओके, कसा वाटला हा व्हिडिओ मला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ह्यातले मुद्दे कसे वाटले, तुम्हाला याच्यात काही मुद्दा अजून ॲड करायचा असेल तर खाली कमेंटमध्ये सांगू शकता. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कोणत्या तरी एखाद्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा खाली तुम्ही कमेंट करा, त्याच्यावरती मी व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. अ, अजून एक सांगायचं, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील जे तुम्ही शेअर करू शकत नाही किंवा माझ्या लाईव्हला विचारू शकत नाही, पण पर्सनली विचारायचे तर त्यांच्यासाठी पर्सनली म्हणजे पेड प्रायव्हेट कॉल आहे, जो खाली तुम्हाला नंबर फ्लॅश होताना दिसतो eight zero one double zero nine three nine three nine, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून अपॉइंटमेंट माझी घेऊ शकता. मी स्वतः तुमच्याशी बोलून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत करेन. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, याच्यामुळे तुम्हाला थोडेसे पैसे पेड करावे लागतात. तिकडे येऊन हुज्जत घालण्यापेक्षा मी आधीच क्लिअर केलं. ओके, त्यानंतर नाती जपताना नावाचं एक छानसं मी पुस्तक लिहिलेलं आहे, ज्यामध्ये प्रेमामध्ये नात्यामध्ये येणाऱ्या अनेक अडचणीवरती चाळीस पन्नासवर प्रश्न असतील त्याच्यावरती मी स्टडीपूर्वक असं ॲन्सर्स लिहिलेले आहेत, सोल्युशन्स लिहिलेले आहेत, जी खरंच तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाची ठरतील. आणि असं बुक प्रत्येकाजवळ असावं. काही प्रॉब्लेम आला तर इमिजिएटली त्याच्यातनं तुम्ही सोल्युशन काढू शकता. आणि फक्त नव्याण्णव रुपयाला हे बुक अवेलेबल आहे. खालीच नंबर दिसतोय जो eight zero one double zero nine three nine three nine, याच नंबरवरून तुम्ही ते बुक घेऊ शकता. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तो टाटा, बाय, टेक केअर.